ए हो, इथं इथं चल चल चल. ए का बे, पैसे कधी तू माझं?
नाही सावकार, एक आठ दिवसात तुमचं पैसे देऊन टाकतो सावकार.
आठ दिवसात नाही, दोन दिवसात मला पैसे पाहिजेत, नाही तर तुला माहित आहे माझा हिसका.
ताई, ए ताई.
आले. अरे दादा ये, किती उशीर झालं, राखी बांधायचा टाइम झाला, किती टाइम झाला बघ बर बस ये.
अगं ताई, थोडं काम होतं, उशीर झाला ग मला.
बर बर बर, असू दे असू दे, बस.
ताई, तुझा भाऊ लय गरीब आहे बघ ताई. यंदा शेतात बी काय पिकलं नसल्यामुळे मी तुला ओवाळायला काय सुद्धा आणू शकलो नाही बघ. एवढं झंपर पीस आहे ताई, एवढा गोड मानून घे ताई.
हे बघ दादा, तू आला ना तेच बास झालं. तू आला हीच माझी संपत्ती आहे, माझी दुसरी अपेक्षा काय नाही. वर्षाला असंच तू माझ्यासाठी येत जा.
ताई, अगं हे काय आहे ताई?
अरे दादा, प्रत्येक वेळेस भावानेच बहिणीला गिफ्ट द्यावं असं काही नसतं. कधी तर ही बहीण पण भावाला गिफ्ट देऊ शकते की.
बहीण अडचणीत असताना भाऊ मदत करतोच, परंतु भाऊ अडचणीत असेल तर बहिणीने मदत केली तर बरोबर आहे ना मित्रांनो? व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंट करून सांगा.